नमस्कार, Vastu Tips या आपल्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही अत्यंत महत्त्वाची दिशा, परंतु ह्या दिशेबद्दल खूप गैरसमज आहे. काही ठिकाणी दक्षिण दिशा ही अत्यंत निषिद्ध मानली गेलेली आहे, परंतु दक्षिण दिशा ही सुद्धा लाभदायक ठरू शकते, कारण मुळात दक्षिण दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे. दक्षिण दिशेत लक्ष्मीचे वास्तव्य आहे. बऱ्याच लोकांना असे वाटते की दश-, दक्षिणेला दरवाजा हा अशुभ आहे. तसा तो जनरली अशुभच असतो, परंतु जर आपण कुंडलीवरून वास्तू बघितली तर काहींना दक्षिण दिशा ही शुभ मानली गेलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला घर आवडले असेल तर घर कोणाच्या नावावर घ्यायचे हे बघून मग तुम्ही त्या दिशेचा निर्णय ठरवावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत दक्षिण दिशा शुभ असेल त्या व्यक्तींनी दक्षिणेला दरवाजा असला तरी सुद्धा तो शुभदायकच ठरतो. तुम्हाला जर दक्षिणेला दरवाजा असून काही वाईट अनुभव येत असतील तर तुम्ही सोपा उपाय म्हणजे दरवाजावरती मारुतीचे चित्र लावू शकता. आणि दक्षिण ही मंगळाची दिशा असल्याने इथे लाल रंग अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. जर तुमचा दरवाजा दक्षिणेला येत असेल तर तुम्ही दरवाजावरती एक लाल रंगाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही पायपुसण्याचा रंग तुम्ही लाल ठेवू शकता. तुम्ही दरवाजावरती लाल रंगाने स्वस्तिक, कुंकवाने स्वस्तिक काढले तरी सुद्धा चालेल. दक्षिण दिशेत जेवढा लाल रंग असेल तेवढी ती जास्त शुभ परिणाम देईल. दक्षिण दिशेला तसं बघायला गेलं तर जड वस्तू असलेल्या केव्हाही चांगल्या. शक्यतो कपाट जर दक्षिणेला ठेवले, त्यात तिजोरी जर दक्षिणेला ठेवली तर लक्ष्मीची दिशा असल्याने तिथे तिजोरी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. तिजोरीत जिथे आपण पैसे किंवा दागिने किंवा सोन्या चांदीच्या वस्तू जर आपण ठेवतो तर त्याखाली तुम्ही लाल रंगाचे वेल्वेटचे कापड ठेवू शकता. त्याने तुम्हाला ह्या दिशेचा शुभ परिणाम मिळेल. शक्यतो दक्षिणेला जड वस्तूच असाव्या आणि दक्षिणेला वॉटर पंप किंवा गेस्ट रूम ही अजिबात असू नये. तिथे जर वॉटर पंप असेल तर तो अशुभ परिणाम दे-, देतो आणि एक वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे दक्षिणेला वॉटर पंप किंवा पाण्याची कुठलीही जागा अजिबात असू नये.
दक्षिणेला तुम्ही बाकी देवदेवतांचे फोटो किंवा मूर्ती शक्यतो ठेवू नका. दक्षिणेला तुम्ही हत्तीचे चित्र लावू शकता किंवा दक्षिणेला तुम्ही लक्ष्मीची प्रतीकं असणारी चित्र किंवा वस्तू अशा तुम्ही ठेवू शकता, कारण लक्ष्मीची दिशा असल्याने ही चिन्ह, प्रतीक किंवा फोटो तुम्हाला शुभ परिणाम देतील, परंतु देवाचे फोटो तुम्ही दक्षिणेला लावू नका. तसंच घरात फॅमिली फोटो असतो, ज्या कुटुंबातल्या व्यक्तींचा एखादा हसरा फोटो असतो तो सुद्धा तुम्ही दक्षिणेला लावू नका, कारण जर दक्षिणेला तुम्ही तो फोटो लावला तर कुटुंबामध्ये मतभेद होण्याची शक्यता जास्त असते. दक्षिणेला तुम्ही घड्याळ किंवा कॅलेंडरही लावू नका, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा सुद्धा मानली गेलेली आहे. दक्षिणेला तुम्ही गेलेल्या व्यक्तींचे फोटो लावू शकता, परंतु घड्याळ किंवा कॅलेंडर हे तुम्ही दक्षिणेला अजिबात लावू नका. तुम्हाला जर दक्षिण दिशेबद्दल आणि काही शंका असतील तर तुम्ही मला त्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.